Gangapur तालुक्यात कायगाव देवगाव रस्त्याचे काम प्रगतीपथावर चालू आहे. त्यामुळे रस्त्याच्या कामात आड येणाऱ्या ऐंशी ते एकशे वीस वर्षापूर्वीच्या झाडांची कत्तल वन विभागाची कुठलीही परवानगी न घेता खुलेआमपणे तोडण्याचा सपाटा सदर ठेकेदाराने चालवला असल्याची माहिती समोर येत असून याबाबत वन विभागाचे वनरक्षक नारायण चाते यांच्याशी संपर्क साधला असता वन विभागाकडून कुठलीही लेखी परवानगी घेतली नसल्याची माहिती देऊन आमच्याकडे लेखी तक्रार आली तरच आम्ही कारवाई करू असे उत्तर त्यांच्याकडून आमच्या प्रतिनिधीशी बोलताना देण्यात आले आहे. यासोबतच वनपाल अनिल पाटील यांच्याशी देखील संपर्क साधला, त्यांनी पाहू कारवाई करू असे थातुरमातुर उत्तर दिले. या रस्त्यावर वड, लिंब, चिंच, बाबूळ, खैर आदी झाडांची कत्तल झाली असून या झाडांचे वयोमान तब्बल ऐंशी ते एकशे वीस वर्षाचे असल्याचे जुने जाणकार वृद्ध माणसे सांगत आहेत. मात्र वन विभागाकडून कुठलीही परवानगी न घेता या झाडांची सर्रास कत्तल सुरू असल्याचे सध्या दिसून येत आहे. तर या सर्व प्रकाराकडे प्रशासनाकडून जाणून बुजून दुर्लक्ष केले जात असल्याची चर्चा सध्या जोर धरून आहे.
मी उपसरपंच विजय तुपे, माळेवडगाव येथे अ, राज्यमार्ग एकोणचाळीसवर आम्ही थांबलो असता येथे मोठ्या प्रमाणात दीडशे वर्षाचे असलेली निंबाची वडाची झाडं तोडण्यात आली आणि वन अधिकारी चाहते साहेबांना विचार फोन करून विचारला असता त्यांनी सांगितले कुठल्याही प्रकारची आम्ही परवानगी दिली नसताना ही झाडाची अवैधरित्या कत्तल करण्यात आली आहे. तशी तक्रार तुम्ही लेखी स्वरूपात जर दिली तर आम्ही याच्यावर निश्चितपणे कारवाई करू असं आम्हाला सांगण्यात आलं आहे. परंतु इतक्या वर्षाचे झाडं असताना आणि ऑलरेडी शंभर फूट रस्त्याचं अंतर असताना झाडं तोडण्याची गरज नसताना इतक्या मोठे झाडं तोडण्यात आली आहे आणि यावर उचित कारवाई होणं गरजेचं आहे. कारण की हा रस्ता म्हणजे आम्ही लहानपणापासून पाहतोय की इतके वड निंबारे हा या रस्त्याची समृद्धी होती ही, परंतु ही समृद्धी नष्ट करण्याचं काम या बांधकाम ठेकेदाराने सुरू केलेलं आहे. ते त्वरित बंद होणं गरजेचं आहे.
Gangapur तालुक्यातील राज्य महामार्ग क्रमांक एकोणचाळीस हा कायगाव टोका ते देवगाव रंगारी यापर्यंत काम प्रगतीपथावर आहे. परंतु या कामामध्ये जे वृक्षतोड चालू आहे ती कुठल्याही प्रकारची वन विभागाची कायदेशीर परवानगी न घेता आपण पाहू शकतो की अशा प्रकारे पन्नास ते सत्तर वर्षाच्या आसपास या झाडाचे वय आहे, परंतु कुठल्याही परवा पर प्रकारची वन विभागाची परवानगी नसल्याची माहिती वन विभागाच्या एका अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर दिली आहे. वन विभागाकडे या बाबतीत कुठल्याही प्रकारची परवानगी नसूनही हा ठेकेदार कोणत्या अधिकाराने हे वृक्षतोड करतोय याबाबत नागरिकांकडून विचारणा होत आहे. आपण पाहू शकतो की ब्रिटिश कालापासून अनेक शंभर ते दीडशे वर्षाची वडाची झाडी या कत्तलीमध्ये स कत्तलीमध्ये त्या संबंधित ठेकेदारांनी तोडून टाकले. मात्र या ठेकेदार कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाही. याबाबत वन विभागाच्या एका अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता त्यांनी असे सांगितले की कुठल्याही प्रकारची आमच्याकडून या संबंधित ठेकेदारांनी झाडे तोडण्याची परवानगी अद्यापपर्यंत घेतलेली नाही. मात्र कुठल्याही प्रकारचा लेखी आक्षेप आमच्याकडे नसल्या कारणाने आम्ही त्याच्यावर कुठलीही कारवाई करू शकत नाही.